नमस्कार मित्रमैत्रिणींनो, भगवान बुद्धाच्या काळातल्या काही घटना आहेत, त्या त्या घटनांवरून नदीमध्ये आंघोळ केल्यावर पापं धुतले जातात या संदर्भात मार्गदर्शन आलेलं आहे. तर ही जी घटना या चित्रात दिसते आहे ही एक पूर्णा नावाची दासी आहे. ही भगवान बुद्धाच्या मार्गाबद्दल हिच्या मनात खूप श्रद्धा जागृत झालेली असते, तिला तो पटलेला असतो मार्ग. आणि ती एक दिवस आपल्या कामानिमित्त नदीवर जाते तेव्हा तिला दिसतं की त्या थंडगार वातावरणामध्ये नदीत एक ब्राह्मण आंघोळ करत असतो. आणि ती त्याला विचारते की अरे बाबा, एवढा थंडीचा तू का बरं नदीत कुडकुड करत आंघोळ करतोय? तर तो म्हणतो की माझ्या पापकर्मातून मला याच्यामुळे मुक्ती मिळेल. तर ती त्याला थोडंसं फटकारून म्हणते की अरे हे तर अज्ञान आहे, पाण्यात स्नान केल्याने पापकर्मातून मुक्ती कर कशी मिळेल? आणि तसं असेल तर हे जे पाण्यातले जे सगळे जलचर प्राणी आहेत ते सगळ्यां सगळ्यांना स्वर्ग मिळेल ना मग. तो ब्राह्मण हुशार असतो, तो फक्त एक आपला जुन्या मान्यता प्रथेप्रमाणे चालत असतो, परंतु हे एक दासी त्याला विचारते त्याचे लगेच इंडिकेटर लागतात, तो भानावर येतो आणि मग तो भगवान बुद्धांच्या सानिध्यात येतो आणि तो खरा मार्ग जो आहे पापमुक्तीचा तो समजून घेतो. तर हा जो ब्राह्मण आहे तो म्हणजे सुंदरिक भारद्वाज. मग तो बा भगवान बुद्धाच्या शील समाधी प्रज्ञेच्या मार्गावर चालतो, विपश्यना करतो आणि त्याचं कल्याण होतं, तो पापातून खऱ्या अर्थाने मुक्त होतो. तर हे जे आपल्याकडे जे प्रथा चालत आलेल्या आहेत, गंगेत स्नान, यमुनेत स्नान, शाही स्नान, हे स्नान, तर हे स्नान अंगावरचा मळ काढू शकतं, ते पण जर पाणी स्वच्छ असेल आणि तुम्ही साबण वगैरे लावला तर. या स्नानांनी आपल्या अंतर्मनातले जे पापकर्म आहेत, जे निगेटिव्ह डिफाईलमेंट्स आहेत, ते जाण्याचं म्हणजे काही लॉजिकच नाही आहे. म्हणजे विचार करायला पाहिजे. चांगले सुशिक्षित लोक पण या सगळ्याला बळी पडतात. आजच्या एकविसाव्या शतकाच्या काळामध्ये या गोष्टींवर एवढा अमाप संपत्ती वाया जाते, लोक एकत्र येतात, त्यातून रोगराई पसरते, चेंगराचेंगरीत लोक मरतात आणि हजारो करोड रुपयाचा चुराडा होतो. हा म्हणजे सत्ताधारी पॉलिटिकल पार्ट्या असतात, त्याचे नेते श्रीमंत होतात, त्या पार्ट्या श्रीमंत होतात आणि जनतेला काहीच मिळत नाही. आणि आध्यात्मिकदृष्ट्या याचा आउटकम काय आहे? नद्यांमध्ये आंघोळ केल्याने पापातून मुक्ती मिळते ही जी अंधश्रद्धा आपल्या समाजामध्ये, संपूर्ण भारतीय समाजामध्ये जी पाळली जाते, हिच्याबद्दल अनेक गुरूंनी, संतांनी, महापुरुषांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि भगवान बुद्धाने याच्याबद्दल सांगितलं आहे, त्या या प्रक्रियेबद्दल. आपण याच्यातून कधी शिकणार हा मर हा प्रश्न आहे. आणि कधीपर्यंत ह्या अशा अंधश्रद्धा, या अशा चुकीच्या प्रथा सुरू ठेवणार? निसर्गात थंड पाण्याने आंघोळ करणं हे आरोग्यासाठी चांगली गोष्ट असते, त्याच्याने आपल्याला आरोग्याला फायदा होतो, परंतु त्याच्यासाठी असे मोठे मोठे आध्यात्मिक उत्सव आयोजित करून हजारो करोडो रुपयांचा चुराडा करायचा आणि त्याला धर्म म्हणायचं, हे मात्र विचार करण्यासारखी गोष्ट आहे. याच्यावर खरंच विचार झाला पाहिजे. आणि आजकाल तर हे धार्मिक सण न राहता एक राजकीय शक्तिप्रदर्शनाचे, प्रचाराचे सण झालेले आहेत. याच्यामध्ये दुसऱ्या पंथाच्या, दुसऱ्या मान्यतेच्या लोकांना, दुसऱ्या धर्माच्या लोकांना कमी लेखायचं, त्यांच्याविषयी द्वेष पसरवायचा आणि राजकारण करायचं, त्याच्यातून लाईव्ह आणि अशा प्रकारचे प्रदर्शन क करून प्रसारमाध्यमातून प्रसिद्धी करायची. तर हा राजकीय खेळ झालेला आहे. याच्यामध्ये अध्यात्म कुठे आहे, धर्म कुठे आहे? हा विचार आपण आता समाजाने केला पाहिजे, देशाने केला पाहिजे. I hope this makes sense. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.